बघा, ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी मालगाडी चारशे मीटर लांबीचा बोगदा अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते तर त्या गाडीची लांबी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. हे मी नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की बहुसंख्य प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आणि माझी थोडीशी दगदग वाचते असं तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस प्रश्नांचा भडीमार असतो दररोज लेकरांनो. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी साधी आणि सोपी युक्ती अशी की या गाडीचा हा जो वेग दर्शवला अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, या वेगाचं गोष्टी लक्षात घ्या, या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये प्रथमतः रूपांतरण करा. ते कसं करायचं सर? तर हा वेग इथं मांडा, मीटर प्रति सेकंद रूपांतरण करायचं तेव्हा पाच छेद अठरा हाच अपूर्णांक आणि किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरण करायचं तेव्हा अठरा छेद पाच हाच अपूर्णांक का गुणीला घ्यायचा, या संबंधीच्या तुमच्या मनातील शंका आणि त्यांचं निरसन हवं असेल तर अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता असं केल्यानं हा वेग आम्हाला मीटर प्रति सेकंद मध्ये सापडतो. म्हणजे आता हा भाग द्या, साहीन तिरी अठरा, साहीन आठ अठ्ठेचाळीस, म्हणजे आठ गुणीला पाच छेदस्थानी तीन, अर्थात अठरा पंचे चाळीस छेद तीन हा मीटर प्रति सेकंद वेग त्या रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग आम्हाला सापडला. लक्षात घ्या, या मालगाडीचा, ही मालगाडी बोगद्याला अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते. बोगदा अठ्ठेचाळीस सेकंदात ओलांडते. मग प्रश्न विचारला की गाडीची लांबी किती? लांबी म्हणजे अंतर असते लेकरांनो.
आणि अंतर काढण्यासाठीच सूत्र आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे, जसं की वेळ गुणिला वेग आणि अंतर म्हणजे लांबी. हे काही भौमितिक समानार्थी शब्द. जाडी म्हणजे उंची, अंतर म्हणजे लांबी. मग अठ्ठेचाळीस सेकंदात बोगदा चारशे मीटरचा ती गाडी ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ त्याच्यासोबत गुणीला घ्या, हा तिचा मीटर प्रति सेकंद वेग. हा वेग आहे चाळीस छेदस्थानी तीन. इथं दोन्ही एकक सारखे झाले. बोगद्याची लांबी मीटरमध्ये आणि वेग सुद्धा मीटर प्रति सेकंदमध्ये. हे एकक सारखं केल्याशिवाय उत्तर व्यवस्थित येत नाहीत म्हणून. आता हा भाग द्या, हा भाग सोळ त्रि अठ्ठेचाळीस असा जातो, म्हणजे सोळा गुणिला चाळीस, सोळ चौक चौसष्ट आणि त्यावर शून्य. हे उत्तर तुमच्या प्रश्नाचं, अर्थात त्या मालगाडीची लांबी, मालगाडीची ही लांबी लेकरांनो सहाशे चाळीस मीटर. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश हवं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. या ग्रुपमध्ये सहभागी झालेले लेकरं यशस्वी झालेतच हा आजवरचा अनुभव. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही.